मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज महत्वाची सुनावणी होणार आहे. बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये आज ही महत्वाची सुनावणी होईल. सरकारी वकील उज्ज्वल निकम आता कोर्टामध्ये या संदर्भातला युक्तिवाद करतील आणि वाल्मिक कराडच्या डिस्चार्ज ऍप्लिकेशनवर सुद्धा आज कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. आजच्या या सुनावणीकडे विशेष लक्ष असेल. सरकारी वकील उज्ज्वल निकम कोर्टामध्ये या संदर्भातला युक्तिवाद करणार आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, खरं तर महत्वाची ही सुनावणी म्हणावी लागेल. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आजच्या सुनावणीत नेमकं काय घडू शकतं?
नक्कीच आपण जर बघितलं तर नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला आणि आता सध्या या प्रकरणाची बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. गेल्या दोन सुनावणीवेळी उज्ज्वल निकम हे उपस्थित राहू शकले नव्हते, काही कारणास्तव ते या ठिकाणी युक्तिवाद करू शकले नव्हते. त्यांच्याऐवजी बीडमधील जे वर्ग वकील आहेत बाळासाहेब कोल्हे यांनी युक्तिवाद केला होता, परंतु आज उज्ज्वल निकम हे स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत आणि वाल्मिक कराडच्या वकिलांना जे discharge application दाखल केले त्यावर देखील यावेळी सुनावणी होऊ शकते. तसेच आरोपींच्या वकिलांना जे डिजिटल एव्हिडन्स संदर्भात मागणी केली होती त्याची पूर्तता झाली अथवा नाही हे देखील यावेळी समोर येऊ शकणार आहे. एकंदरीतच आज उज्ज्वल निकम उपस्थित आहेत, तसेच आरोपीचे वकील देखील या ठिकाणी युक्तिवाद करताना दिसतील आणि डिस्चार्ज ऍप्लिकेशनवर आज युक्तिवाद होऊ शकतो असं एकंदरीत चित्र दिसतंय.
नक्कीच उद्या या सुनावणीकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.